मी सध्या उभा आहे ते सातारा जिल्ह्यातील उरमोडी धरणाच्या बॅकवॉटरच्या ठिकाणी. यावर्षी पा पाऊसकाळ कमी झाल्यामुळं सध्या उरमोडी धरणात हे फक्त पा पासष्ट टी एम सी इतका पाणीसाठा आहे. खरं तर हे उरमोडी जलसिंचन योजना जी आहे हे खटाव मान या दोन तालुक्यासाठी अत्यंत महत्त्वाची योजना या ठिकाणी मानली जाते. आणि या उरमोडी जे धरण आहे या धरणातूनच खटाव मानला याचबरोबर कोरेगाव तालुक्यातील काही भागामध्ये या ठिकाणी पाणी जातं. आणि खरं तर या परिसरामध्ये यावर्षीसुद्धा पाऊस कमी झाल्यामुळं पाणीसाठा कमी आहे, म्हणजे आता फक्त पासष्ट टी एम सी इतका पाणीसाठा आहे. अजून आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे पाच महिने कशा पद्धतीनं प्रशासन आणि जलसिंचनचं विभाग हे नियोजन करत आहे की दुष्काळी भागासाठी पाणी मिळावं या उद्देशानं या ठिकाणी उरमोडीची स्थापना झाली. आणि या धरणाचे च्या सुद्धा जे पंधरा गावं विस्थापित आहेत, म्हणजे पूर्ण दहा पूर्ण विस्थापित आणि पाच अल्प अशा अंशतः विस्थापित या धरणग्रस्तांची समस्यासुद्धा मोठी आहे. या धरणग्रस्तांची नक्की काय समस्या आहेत हे आपण जाणून घेऊयात.
मी चंद्रकांत सखाराम निकम, मुक्काम पोस्ट रोड, तालुका जिल्हा सातारा. उरमोडीच्या बॅकवॉटरमध्ये आम्ही बॅकवॉटरला राहतो. आमच्या गावचं पुनर्वसन झालेलं आहे आणि हे सदर पाणी आणि मान खटावला गेलेलं आहे. मान खटावच्या लोकांकडून ज्या सरप्लस जमिनी काढल्या त्या काही आमच्या लोकांना दिलेल्या आहेत. परंतु आत्ताची परिस्थिती अशी आहे की ज्यांना जमिनी दिल्या त्यां ज्यांचे कब्जेपट्टी पण झालेली आहे, प तरीही तिथले मालक त्यांना येऊ देत नाहीत, फिजिकली तिथं शेतात काम करण्यासाठी येऊ देत नाहीत. ही आमची व्यथा आहे. त्याचबरोबर ज्यांनी शंभर टक्के वगैरे घेतले त्यांचंही पैसे रखडलेले आहेत. आणि परत शासनानं आम्हालाच वीस टक्के प चोवीस टक्के काही तो व्याज लावलेला आहे. ते तुम्ही क म्हणजे त्या आम्हाला जे नुकसान भरपाई दिली त्याच्यावर व्याज लावलेलं आहे. जे जमिनीचे पैसे आम आमच्याकडून वसूल केले, जे मधले पैसे आहेत, जो गाळा आहे त्याच्यावर बारा टक्के चोवीस टक्के व्याज लावून आम्हाला निष्कारण नाहक बळी पडलं जातं आहे. आणि तीही लोकं विचार करत नाही की आम्ही कोणासाठी बळी दिला आहे, आम्ही त्यांच्यासाठीच बळी गेलो, परंतु ते आमचा विचार करायला तयार नाहीत. तर यावर शासनानं ताबडतोब आमच्या लोकांना मदत करावी आणि फिजिकली ताबा देण्याची, आणि ज्यांना अजून मिळालं नाही त्यांना पण फिजिकली ताबा देऊन ते माप मोजमाप करून द्यावं, एवढीच आमची शासनाला विनंती आहे.
धरणग्रस्त असून रोहोट गावच्या ग ग्रामस्थापैकी चोपन्न टक्के खातेदारांनी शंभर टक्के रक्कम घेतलेली आहे. त्या खातेदार आज वीस वर्ष झालं अनुदानित रक्कम मिळालेली नाही. तर ती रक्कम लवकरात लवकर मिळण्यासाठी आम्ही अथांग प्रयत्न करीत असून आम्हाला कुठलाही अधिकारी दाद देत नाही. तसंच ज्या लोकांनी पासष्ट टक्के रक्कम घेतलेली आहे त्या लोकांचं पुनर्वसन झालेलं नाही. आमच्या लोकांची ज्या लोकांना जमीन दिलेली आहेत त्यांच्या अधिक ताबे भेटलेले नाहीत, त्यांची फसवणूक होत्या.
जमीन काढून घेतल्या जात आहे, दुसऱ्या लोक खातेदारांना वाटल्या जात आहेत. ही जी फसवणुकीची प्रक्रिया आहे त्यामुळे आमचे सर्व खातेदार त्रासले आहेत, वैतागले आहेत, त्यांना न्याय मिळत नाही. तर कृपा करून शासनानं लक्ष देऊन आम्हाला न्याय द्यावा ही आमची विनंती.